लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे केवळ नाण्यांचा खनखनाट का? लक्ष्मी म्हणजे केवळ धन किंवा संपत्ती का? तर नाही. लक्ष्मी म्हणजे कष्टकऱ्यांच्या घामाचे मोती. लक्ष्मी म्हणजे शेतकऱ्यांची धनसंपदा. लक्ष्मी म्हणजे कारागिराच्या हातातील कौशल्य. लक्ष्मी म्हणजे संसाराचा गाडा ओढणाऱ्या, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या गृहिणीच्या कष्टाचे सौंदर्य. आता लक्ष्मीपूजन म्हणजे काय? तर लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्याजवळ असलेल्या पैशांचे पूजन किंवा पैशांचा किंवा प्रतिष्ठेचा दिखावा नव्हे, तर अर्थज्ञान, चौकस बुद्धी, दया आणि समाधानाचा अंगीकार करणे म्हणजेच माझ्या मते लक्ष्मीपूजन. जसे सायंकाळच्या वेळी दिव्याच्या उजेडाने आपले संपूर्ण घर झळकते, तसेच आपल्या सर्वांच्या विचारांच्या उजेडात आपले जीवन झळकावे. आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही अर्थरूपी लक्ष्मी, ही विचाररूपी लक्ष्मी महाराष्ट्रातील घराघरात स्थिर राहावी ही मी अपेक्षा करते. आज आपल्याला माहीतच आहे, लक्ष्मीचा स्वभाव हा चंचल असतो, ती घाणीच्या ठिकाणी राहत नाही. म्हणूनच समाजातील जातीपातीचा द्वेष, अनारोग्य, अडाणीपणाचा कचरा आपण काढून टाकूया आणि या अर्थरूपी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करूया. तुम्हा सर्वांना Brand Shetkari या यूट्यूब चॅनलकडून आणि वेस्ट फील्ड प्रोडक्ट म्हणजेच Wefpro या कंपनीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हा दिवाळी सण तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी घेऊन येवो आणि आमच्या नॅचरल स्ट्रॉबेरी जामच्या गोडव्यासारखी ही दिवाळी तुमची अविस्मरणीय होवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.